हे मराठी भाषेला दाबण्याचा प्रयत्न आहे, आम्ही निषेध करतोय.
महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे. त्यामुळे कालपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईसह राज्यामध्ये खूप आक्रमक झालेली आहे. आज मुंबईतील Sakinaka परिसरामध्ये Mahendra Bhanushali यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनाच्या दरम्यान Mahendra Bhanushali असतील, त्यांचे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असतील, त्यांना पोलिसांनी आज ताब्यात घेतलेलं आहे. जे महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्र सरकारनं पहिलीपासूनच हिंदी ही सक्तीची करण्यात आलेली आहे आणि या शासनाच्या निर्णयाविरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज आपल्याला आक्रमक होताना या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे.
आमचं म्हणणं एवढं आहे, हिंदी भाषेची सक्ती या महाराष्ट्रामध्ये नाही चालणार. तो हिंदी भाषा ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये लोक बोलतायत,
तुम्हाला ताब्यात घेतलं जात आहे.
घेऊ द्या. मराठी भाषेसाठी आम्हाला केस झाले तर काय फरक पडत नाही, परंतु आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू इथं हिंदी भाषा शिकवली जात नाही.
हिंदी भाषेची
तिथं काय सक्ती आहे या महाराष्ट्रामध्ये का? इथं ऑलरेडी हिंदी भाषा बोलतायत.
हिंदी भाषेची सक्ती, हिंदी भाषेची सक्ती
जीआर फाड़ा है आपने, आप क्या कहना चाहते हैं? जीआर फाड़ा है। नहीं, ये जीआर हमने इसलिए फाड़ा है, आप हिंदी भाषा की सख्ती क्यों कर रहे हैं? महाराष्ट्र में ऑलरेडी हिंदी बोली जा रही है ना, हिंदी भाषिकों से ज्यादा महाराष्ट्र में हिंदी लोग बोल रहे हैं, तो उसकी सख्ती क्यों हो रही, तो उसकी सख्ती क्यों हो रही है?
सर, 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 मराठीत बोला. काय तुम्ही शांतपणे आंदोलन करत होता, शांतपणे करत होता.
आम्ही शांतपणे आंदोलन करत होतो, पण हे दबाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेबांनी जे मराठी भाषेचा मुद्दा उचललाय त्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न आहे या सरकारद्वारा, त्याचा जाहीर निषेध करतोय. आज पूर्ण महाराष्ट्रात जेवढे हिंदी भाषिक राज्य आहे त्याच्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात हिंदी बोलतात लोक, शाळेमध्ये पण शिकवतात, तर हे सक्ती का? माझं म्हणणं आहे आंध्र प्रदेश, तमिळनाडू जिथं हिंदी भाषेला उभं ठेवत नाही, तुम्ही तिथं ही सक्ती का लादत नाही? महाराष्ट्रामध्ये का? हे फक्त आणि फक्त मराठी भाषेला कुठेतरी संपवायचा प्रयत्न चालू आहे, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि त्यांचा कार्यकर्ता सहन करणार नाही.
तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती दाखवत होता, लेझिम आणि वारकरी संप्रदाय दाखवत होता, तरी तुम्हाला ताब्यात घेतलं काय?
आता तुम्ही बघितलंय, आम्ही एकदम शांतपणे आंदोलन करत होतो. आमची काय चूक आहे याच्यात? आम्ही आमची मराठी संस्कृती दाखवायचा प्रयत्न केलाय, त्याला पण दाबायचा प्रयत्न केला.
मी गुणवंत दांगट, DRV news, Mumbai.